नमस्कार. दहावीची परीक्षा आता खूपच जवळ आलेली आहे. प्रत्येक विद्यार्थी अभ्यास खूप करतो, पण एक नक्की लक्षात ठेवा की खूप अभ्यास केला म्हणजे मी अगदी रात्रभर अभ्यास केला, दिवसात 4 तासच झोपलो म्हणजे मला खूप मार्क मिळतील असं नाही. त्याच्यामध्ये हार्डवर्क हे महत्त्वाचं आहेच आहे, म्हणजे अभ्यास करायला पाहिजेच, त्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण त्या अभ्यासाच्या बरोबरीनं स्मार्टवर्क, त्या स्मार्टवर्क म्हणजे काय, तर बोर्डामध्ये जी उत्तरपत्रिका तुम्ही लिहिणार आहात, म्हणजे जो पेपर सोडवणार आहात, तर तो पेपर हा परीक्षकाला जसा हवा आहे तसा जर तुम्ही सोडवलात, त्याच्या अपेक्षेप्रमाणे जर का सोडवलात तर तुम्हाला जास्त मार्क मिळणार आहेत. नाहीतर काय होतं की मला वाटतं की ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये 4 मुद्दे आहेत, मी 4 मुद्दे लिहितो, पण ते मुद्दे जसे परीक्षकाला पाहिजे त्याप्रमाणे जर का लिहिले गेले नाहीत तर उत्तर बरोबर असतं, पण तरी मला 2 पैकी 2 मार्क मिळत नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, तर परीक्षेचं हे जे टेक्निक आहे, उत्तर लिहिण्याचं टेक्निक, म्हणजेच परीक्षकाचं मन समजून घेण्याचं टेक्निक, हे जर का तुम्हाला आत्मसात झालं तर तुम्ही निश्चितपणे भरपूर मार्क मिळवू शकाल. तुम्हाला आत्ता जेवढे मार्क मिळत आहेत, तुमची शाळेची सहामाही परीक्षा असेल किंवा शाळेची प्रिलिमची एक्झाम असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे मार्क मिळतात त्यापेक्षा भरपूर जास्त मार्क हे मिळतील. म्हणजे परीक्षकाचं मन, त्याच्या अपेक्षा समजून घेऊन उत्तरपत्रिका लिहिणं किंवा सादर करणं, त्याला आपण technique of writing board answer paper असं म्हणतो. आता हे कधीपासून सुरू करायचं, हे टेक्निक कधीपासून सुरू करायचं? माझ्या दृष्टीने आता तुमच्या हातात वेळ कमी आहे, तुम्ही लगेचच सुरू करायला पाहिजे. म्हणजे मी म्हणतो की आज तुम्हाला मी सांगितलं की ह्या पद्धतीने करा, तर तुम्ही ते अगदी उद्यापासनं, पुढच्या क्षणापासून ते सुरू केलं तर जास्त बरं, कारण आता आपल्याकडे दिवस वेळ कमी आहे म्हणून. पहिलं समास. समास कसा आखायचा? आता आपल्याला माहिती आहे की बोर्डाची जी उत्तरपत्रिका असते त्याच्यामध्ये एक मोठा समास आणि त्याच्या शेजारी एक छोटा समास असं आखून दिलेलं असतं. म्हणजे 2 समास बोर्डाने आखून दिलेत, एक मोठा एक छोटा. दोन्ही सायन्स आणि हिस्ट्री जॉग्राफी, इतिहास भूगोल, हे सब्जेक्ट जर का सोडले तर उरलेल्या सगळ्या सब्जेक्ट्सला म्हणजे सगळ्या लँग्वेजेस आणि मॅथमॅटिक्सला, दोन्ही मॅथमॅटिक्सला बोर्डाने आखून दिलेले समास हे पुरतात. वेगळं तुम्ही आखायची काही गरज नाही. फक्त राईट साईडला मोठा नाही, अगदी छोटा समास, म्हणजे तो पण from presentation point of view, त्यामध्ये आपल्याला लिहायचं काही नाही, कुठे कॅल्क्युलेशन आकडेमोड तिथं करायची नाही आहे, पण from presentation point of view आपलं उत्तर एका चौकटीमध्ये छान दिसावं यासाठी राईट साईडला पण एक छोटं मार्जिन लाईन आखायला हरकत नाही. हे एवढं सगळं जे आहे ना, हे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या लँग्वेजेस आणि मॅथमॅटिक्सचे दोन्ही मॅथमॅटिक्स याला हे सफिशियंट आहे, म्हणजे बोर्डाने आखून दिलेले समास या सब्जेक्ट्सला सफिशियंट आहेत. परंतु दोन्ही सायन्स आणि हिस्ट्री जॉग्राफीला मात्र एक जास्तीचा समास हा आपण आखणार आहोत. तो कशासाठी? तर दोन्ही सायन्स आणि हिस्ट्री जॉग्राफीमधल्या सगळ्या क्वेश्चन्सची आन्सर्स ही आपण पॉईंट्समध्ये लिहितो. तर ती आन्सर पॉईंट्समध्ये लिहिताना परीक्षकाला एका नजरेच्या टप्प्यात कळलं पाहिजे की येस, या मुलांनी ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये 4 पॉईंट लिहिलेत बरं का, 8 पॉईंट लिहिलेत बरं का, हे त्याला कळावं. यासाठी आपण फक्त पॉईंट नंबर मेन्शन करण्यासाठी म्हणून, पॉईंट नंबरचे 1 2 3 4 आकडे लिहिण्यासाठी म्हणून आपण एक जास्तीचा समास हा आखणार आहोत. माझ्या ह्या आत्ताच्या बोलण्याच्या दरम्यान मी तुम्हाला भरपूर मुलांनी लिहिलेल्या स्लाइड्स दाखवणार आहे. तुम्ही त्या स्लाइड्स वाचायच्या भानगडीत पडू नका. मी तुम्हाला ज्या उद्देशाने ती स्लाइड दाखवतोय ना, त्या उद्देशानेच तुम्ही फक्त त्या स्लाइडकडे बघा. म्हणजे आता मी तुम्हाला मार्जिन कसं आखायचं, समास कसा आखायचा याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. मग मी जी स्लाइड दाखवतोय त्या स्लाइडमध्ये त्याप्रमाणे समास आखला गेलेला आहे की नाही, मग आपण कसं आखतो, आपल्यामध्ये काय बदल करायचे, ह्या दृष्टीने त्या स्लाइडकडे बघा. तिथं दिलेले उत्तर बरोबर आहे, चूक आहे, त्याच्यामध्ये किती चुका आहेत, कोणत्या ॲडिशनल पॉईंट कव्हर केला, हे वाचत बसू नका. पेन कोणतं वापरायचं, शाई कोणती वापरायची. नॉर्मली आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही पेन वापरताना फाउंटन पेन वापरा, पण आता मार्केटमध्ये जेल पेन किंवा इतर खूप पेन ही चांगली चांगली अवेलेबल आहेत. काही बॉल पेन्स पण असे असतात की जे बॉलपेननी लिहिलं आहे का पेनाने लिहिलं आहे, रेग्युलर पेनाने, हे समजत पण नाही. थोडक्यात काय, पेन कोणतंही वापरा, पण जेल पेन जी मार्केटमध्ये आत्ता मिळत आहेत ती लिहायला खूप स्मूथ असतात, चांगली असतात. त्याच्यामध्ये आपल्याला कमी प्रेस करून लिहायला लागतो, त्यामुळे स्पीड चांगला पडतो, अक्षर चांगलं येतं. तो पेन वापरला तर जास्त चांगलं. पण सोपं मी असं सांगेन की तुम्ही ज्या पेनाला कम्फर्टेबल आहात असं कोणतंही पेन तुम्ही यूज केलं तरी मला चालणार आहे. मग आता शाई कोणती वापरायची, म्हणजे कोणत्या कलरची, तर शाई ही शक्यतो ब्ल्यू किंवा ब्लॅक यापैकीच वापरा. आणखीन तिसरी चौथी शाई कोणती, म्हणजे ग्रीन किंवा रेड आपल्याला परवानगीच नाही वापरायला, मग ब्ल्यू किंवा ब्लॅक यापैकी कोणतीही वापरली तरी चालेल. त्यातही मी असं माझी सजेशन की जी मुलं खाडाखोड किंवा कॅन्सलेशन हे कमी करतात, म्हणजे संपूर्ण एक पानभर उत्तर लिहिलं असेल तर त्या एका पानामध्ये हार्डली एखादी दुसरी कॅन्सलेशन खाडाखोड असेल, तर त्या मुलांनी तुमचं अक्षर कसंही जरी असलं, चांगलं आहे वाईट आहे बरं आहे, तरी तुम्ही ब्लॅक शाई वापरा, ते दिसायला जास्त छान दिसतं. पण ज्यांची खाडाखोड खूप होते, आता खाडाखोड आपली कमी होते का जास्त होते, म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला विचारलं का रे बाबा तू पेपर छान लिहितो का, खाडाखोड करतो का, तर सगळेजण नाही म्हणतात आमची खाडाखोड होतच नाही. तुमच्या आता सहामाहीचे पेपर्स जे तपासून शाळेतले मिळालेले असतील किंवा इतर कोणत्या टेस्टचे तपासून मिळालेले असतील ते पेपर बघा, कारण परीक्षेच्या वातावरणामध्ये आठवून आपण काहीतरी लिहित असताना आपल्याकडनं किती चुका होतात ही गोष्ट महत्त्वाची. म्हणजे ते जर का एका फ्लोमध्ये आठवलं नाही, असं तुकड्या तुकड्यांनी आठवलं तर आपल्याकडनं खाडाखोड जास्त होते. म्हणून जर खाडाखोड जास्त होत असेल तर तुम्ही ब्ल्यू शाई वापरा, आणि खाडाखोड जर का होत नसेल किंवा एखादी दुसरी खाडाखोड एका पानावरती तर तुम्ही ब्लॅक शाई वापरली तरी चालेल. इंग्लिश मिडियमच्या मुलांचा हा डाऊट असतो की whether cursive writing is allowed or not. Yes, it is allowed, but as far as possible you use it for English and history geography. बाकीच्या सब्जेक्ट्सला शक्यतो वापरू नका, कारण पेपर कुठं तपासायला जातील माहीत नाही. आणि खूप वेळा असं होतं की कर्सिव्ह रायटिंग दिसायलाही छान दिसतं, परंतु वाचणाऱ्या शिक्षकाला ते कर्सिव्ह रायटिंग जर का वाचायची सवय नसेल किंवा कमी असेल तर त्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ लावून घेऊन वाचायला लागतं. त्यामुळे शक्यतो जर का कर्सिव्ह रायटिंगची तुम्हाला सवय नसेल किंवा तुम्ही स्क्रिप्ट रायटिंगमध्ये जे साधं जर का लिहू शकत असाल तर माझी सजेशन आहे की तुम्ही कर्सिव्ह रायटिंग यूज करू नका. पण अगदी नाही आम्हाला ती सवय आहेच, आता आम्हाला ते बदलणं शक्यच नाही असं असेल तर you continue it. ते आता फक्त बोर्डाच्या परीक्षेसाठी तुम्ही त्यामध्ये बदल करण्याची गरज मला वाटत नाही आहे. अंडरलाईनिंग, मी तुम्हाला जे जे काही पॉईंट सांगणार त्या सगळ्या पॉईंट मला माझ्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा पॉईंट कोणता तर अंडरलाईनिंग. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही बोर्डाची जी काही उत्तरपत्रिका लिहिता, नॉर्मली बोर्डाची उत्तरपत्रिका ही 24 पेजेसची असते, त्यातलं फर्स्ट सेकंड पेज जे असतं त्याच्यामध्ये आपण ते बारकोड स्टिकर वगैरे काय काय ते हॉलोग्राम वगैरे ते लावतो. सेकंड पेजवरती म्हणजे त्याच्या फर्स्ट पेजच्या बॅक साईडला तुमच्यासाठी इन्स्ट्रक्शन्स असतात, त्या इन्स्ट्रक्शन्स एकदा सगळ्या वाचून घ्या. म्हणजे तुम्ही ॲक्च्युली लिहायला सुरुवात करता पेज नंबर 3पासून, म्हणजे तुम्ही समजा संपूर्ण पेपर लिहून झाला आहे तर पेज नंबर 3पासून पेज नंबर 24पर्यंत तुम्ही जे काही लिहिलेलं आहे ते सगळं एक्झामिनर म्हणजे शिक्षक, तपासणारा शिक्षक पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत अगदी व्यवस्थित वाचतो शब्दनशब्द, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे, शक्यच नाही.
एक ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून मी सांगतो की हे शक्यच नाही. मग तुम्हाला असं वाटेल की काय मग काय ते 9 वाजताच मार्क देतात का, तर असंही नाही. कसं आहे की दहावीचे पेपर चेक करणारा शिक्षक हा अनुभवी असतो. जे एखादा शिक्षक एखाद्या शाळेमध्ये आज नोकरीला लागला आणि उद्या दहावीला शिकवतोय आणि परवा तो पेपर चेक करतोय असं होत नसतं. त्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवातनं त्यांची नजर, बघा मी काय सांगतोय पण नीट ऐका, त्यांची नजर जी असते ना ती नजर तुम्ही लिहिलेल्या उत्तरामधले महत्त्वाचे शब्द ती टिपण्याचं काम करते. महत्त्वाचे शब्द ती नजर घेते आणि त्यांची नजर जे शब्द ती वेचते त्या शब्दांमधून ते बघतात की या मुलांनी सगळे पॉईंट्स कव्हर केलेत का, सगळे महत्त्वाचे शब्द आलेत का वगैरे. पण समजा त्यांच्या नजरेतनं महत्त्वाचे शब्द काही सुटले आणि त्यांचं असं इम्प्रेशन झालं की ह्या मुलांनी हा पॉईंट कव्हर केलेला नाही दिसत आहे, हा किती महत्त्वाचा शब्द होता पण त्यांनी तो उत्तरपत्रिकेमध्ये त्या उत्तरामध्ये लिहिलाच नाही, असं जर त्यांना वाटलं तर कदाचित ते मार्क कापतील. आणि अर्धा मार्क जर का त्यांनी कापला, म्हणजे एखाद्या एक्झामिनरनी समजा आउट ऑफ 3 2.5 मार्क्स तुम्हाला दिले तर त्यांनी अर्धा मार्क का कापला याचं उत्तर त्यांना नाही कोणाला द्यायला लागत. म्हणजे मॉडरेटर, चीफ मॉडरेटर यांना अर्ध्या मार्कासाठी त्यांना उत्तर द्यायला लागत नाही. म्हणजे ही एक्झामिनरची डिस्क्रिशनरी पॉवर, त्यांचा स्वतःचा अधिकार. हो, पण नुकसान कोणाचं झालं? तुमचं झालं ना. म्हणजे तुम्हाला अशी परिस्थिती निर्माण करायची आहे की ज्यामुळं तुम्ही लिहिलेलं एक्झामिनर कंपल्सरी वाचेल. मग आपण काही सूचना अशी लिहिणार नाही की मी लिहिलेलं कृपया नीट वाचा बरं का, असंही आपण म्हणू शकत नाही. म्हणजे काय करायचं तर जे महत्त्वाचे शब्द तुम्ही उत्तरामध्ये आणलेले आहेत किंवा पाठ्यपुस्तकाचा विचार करता जे महत्त्वाचे शब्द, वाक्प्रचार किंवा टेक्निकल वर्ड्स काही सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफीमधले असं जे आपण वापरलेले असतात ना, तर त्याला अंडरलाईन करायचे. म्हणजे काय होतं की एक्झामिनरनी किती कमी वाचलं तरीसुद्धा किमान अंडरलाईन केलेले शब्द हे तो नक्की वाचेल आणि आपल्याला मार्क मिळतील. त्यामुळे अंडरलाईन जर का तुम्ही केली नाहीत तर नुकसान तुमचं आहे आणि ते नुकसान जर का होऊ द्यायचं नसेल तर थोडा वेळ हा तुम्हाला अंडरलाईन करण्यासाठी काढायला लागेल. आणि फॉर्च्युनेटली आपल्या सगळ्या विषयांना पेपर लिहिण्यासाठी वेळ भरपूर असतो. थोडा लँग्वेजेसला प्रॉब्लेम येऊ शकतो, मान्य मला, पण थोडाच येतो. पण बाकी दोन्ही हिस्ट्री जॉग्राफी असेल, दोन्ही मॅथ्स असेल, दोन्ही सायन्स असेल, त्याला वेळ भरपूर आहे आपल्याकडं. त्यामुळे तुम्ही त्या वेळामध्ये अंडरलाईनिंगसाठी वेगळा वेळ राखून ठेवू शकता. आता अंडरलाईनिंग कसं करायचं त्यासाठी या काही स्लाइड्स बघा, याच्यामध्ये अंडरलाईन केलेलं दाखवलेलं आहे.
अंडरलाईन कसं करायचं नाही त्याच्यासाठी ही स्लाईड आहे. या स्लाईडमध्ये तुम्ही बघितलं तर सगळ्या शब्दांना अंडरलाईन केलं, म्हणजे वाक्याच्या वाक्य अंडरलाईन केलेले. म्हणजे थोडक्यात मुलांना असं म्हणायचं आहे की हे अंडरलाईन केलं आहे, आता तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, पाहिजे ते वाचा, असंही बरोबर नाही. त्यामुळे नेमक्या मोजक्या महत्त्वाच्या शब्दांना अंडरलाईन करणं हे एक स्किल आहे आणि ते जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला ते जमणार नाही. जे खरं तर असं आहे की अंडरलाईन करा हे तुम्हाला 5वी 6वीपासून तुमच्या शाळेतले शिक्षक सांगत असणार आहेत, त्यामुळे हा पॉईंट नवीन नाही आहे तुम्हाला, हे नक्की. पण आपण करतो का? आज आम्ही जेव्हा 100 पेपर बघतो तेव्हा त्या 100 पेपर्सपैकी हार्डली एक 2-4 पेपरमध्ये फक्त अंडरलाईन केलेलं असतं. बाकीच्या ह्याच्यामध्ये मुलं सुरुवातीच्या प्रश्नामध्ये करतील, पण नंतर काय होतं की नंतर ते अंडरलाईन करणं सोडून देतात. मे बी वेळ मिळत नाही किंवा घाई होते, कारणं काही असतील, पण अंडरलाईनिंग हे शेवटपर्यंत केलं जात नाही. तर तुम्ही असं करू नका, त्याच्यामुळे तुमच्या बोर्डाच्या मार्कांवरती निश्चितपणे परिणाम होणार आहे. प्रश्न कॉपी करायचे नाहीत. हे आता उदाहरण बघा, या स्लाईडमध्ये दाखवलं आहे की खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर अमुक अमुक शब्दात लिहा. आता हे लिहायची काही गरज आहे का? कारण त्याच्याखाली तो प्रश्न पण लिहून काढलेला आहे, ते लिहायची गरज नसते. कारण ते माझं म्हणणं की असं लिहिण्यासाठी तुम्ही जो वेळ वाया घालवता तोच वेळ हा जर का तुम्ही अंडरलाईन करण्यासाठी जर का उपयोगात आणला तर त्याच्यामुळे उलट तुमचे मार्क वाढणार आहेत. जे तुम्ही इथं केवळ खालील प्रश्नाचे उत्तर 70 ते 80 शब्दात लिहा वगैरे असं जर का तुम्ही लिहिलेलं असेल तर ते वाचून त्या एक्झामिनरला तुमचं नॉलेज कळणार नाही आहे, उलट तुम्ही तो केलेला एक टाइमपास ठरतो. फक्त प्रश्न क्रमांक टाकला की परीक्षकाच्या दृष्टीने ते सफिशियंट असतं, त्यामुळे तुम्ही प्रश्न कॉपी करू नका. नवीन प्रश्न नवीन पानावरती हे पण आपल्याला माहिती आहे, पण खूप वेळा ते मुलांकडनं फॉलो केलं जात नाही. म्हणजे काही वेळा असं होतं की समजा माझा क्वेश्चन नंबर 3 हा एका पेजवरच्या टॉपच्या 1-2 लाईनमध्ये संपला. आता मला असं वाटतं की मला क्वेश्चन नंबर 4 सुरू करायचा आहे आणि माझं अख्खं पान जवळजवळ मोकळं आहे, मग एवढं पान वाया कशाला घालवायचं, मग आपण तिथेच करू. पण असं करू नका. मी म्हणतो 2 लाईन काय, त्या पानावरच्या एका लाईनीवरती जरी तुमचा क्वेश्चन संपला तरी तुम्ही नेक्स्ट पेजवरती क्वेश्चन नंबर 4 स्टार्ट करा, कारण तुमच्या एकाच पानावरती क्वेश्चन नंबर 3 पण आला आणि 4 पण आला, मग त्याच्या 2 ओळी आहेत का एक ओळी हे महत्त्वाचं नाही, पण 2-2 क्वेश्चन हे जर का एका पानावरती आले तर परीक्षकाला मार्क काउंट करताना किंवा त्यांना वरती टॉपला पानाच्या वरती ते मार्क लिहायचे असतात तर ते लिहिताना त्यांना त्रासाचं होऊ शकतं. म्हणून तुम्ही नवीन प्रश्न नवीन पानावरती हे एक धोरण लक्षात ठेवा. रफ वर्क कुठं करायचं? नॉर्मली मॅथमॅटिक्समध्ये थोडंसं सायन्समध्ये आपल्याला रफ वर्क करायला लागतो. माझी सजेशन अशी की रफ वर्क आहे ना ते शेवटच्या पानावरती करा. म्हणजे मगाशी मी म्हणले की आपली उत्तरपत्रिका answer sheet is of 24 pages, last 24th page जे आहे ना त्या पानावरती रफ वर्क करा. खूप मुलांना मॅथमॅटिक्समध्ये इथं आपण सम सॉल्व करतो <clears throat> तिथंच ते रफवर्क करायची सवय असते, पण तसं करू नका, ते दिसायला असं गिचमिड चांगलं दिसत नाही ते. कारण काही वेळा मुलं असं म्हणतात, हां मी तिथं पेन्सिलनी करतो आणि नंतर ते रब करतो, खोडून टाकतो, पण तसं नाही शक्य होत, नंतर वेळ मिळत नाही आणि ते तसंच राहतं, तेव्हा दिसायला ते चांगलं दिसत नाही. म्हणून तुम्ही प्रत्येकाने रफवर्क आहे ते शेवटच्या पान नंबर 24वरती करा. कॅन्सलेशन, खाडाखोड. कोणालाही विचारलं की तू खाडाखोड करतो का, तो नाही म्हणतो, पण होते खाडाखोड. म्हणजे खाडाखोड होणार आहे ही नॅचरल थिंग आहे, पण आपल्याला ती खाडाखोड लपवायची कशी हे स्किल माहिती पाहिजे. तुम्हाला असं कसं, समजा माझे दोन शब्द चुकले तर मी ते खोडणारच ना, ते लपवणार कसे? Yes, it is a skill. म्हणजे आपण काय करणार, समजा असं गृहीत धरा की मी पेपर लिहिला आहे आणि माझ्या पाचव्या लाईनीमध्ये लिहिताना माझे दोन शब्द चुकलेत. आपण काय करतो की ते दोन शब्द अगदी असे असे करून इतके खोडतो की परीक्षकाला ते वाचता आले नाही पाहिजे. म्हणजे आपण काय चुकीचं लिहिलं ना ते त्याला कळलं नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणेन की समजा दोन शब्द माझे चुकलेत ना, पहिला शब्द दुसरा शब्द, तर मी त्या शब्दांवरती फक्त पेन्सिलनी अशी आणि अशी रेघ मारीन. म्हणजे काय होईल माहिती आहे का, की तुम्ही ते खोडले परीक्षकाला कळणारच नाही. जेव्हा तो वाचत वाचत त्या शब्दांपर्यंत येईल त्यावेळेला त्याला कळेल, अरे खोडले बरं का. आणि खोडले म्हणल्यावर ते चुकले म्हणून खोडले ना, मग ते त्यांनी वाचलं तरी काय फरक पडतो. थोडक्यात खाडाखोड करताना जी तुम्हाला अगदी असं असं करून गिरगिट करून करायची सवय असते तसं करू नका. खाडाखोड ही तुम्ही साधी पेन्सिलनी फक्त त्या दोन्ही शब्दांवरती अशी आणि अशी रेघ मारून खाडाखोड तुम्ही करा, म्हणजे ते दिसायला वाईट दिसणार नाही. एका ओळीमध्ये किती शब्द बसवायचे? काही जणांचं लेटरिंग, हँडरायटिंग हे मोठं असतं, काही जणांचं अगदी छोटं असतं, इतकं बारीक बारीक मुंगीसारखं अक्षर काढतात, जवळजवळ काढतात, आणि त्यांचं उत्तर जे आहे ते परीक्षकाच्या अपेक्षेपेक्षा नेहमी लहान होतं. म्हणजे समजा एक परीक्षक म्हणून मला माहिती आहे की हे 3 मार्काचा प्रश्न आहे, ह्या 3 मार्काच्या प्रश्नाचं उत्तर एक 10-12 ओळी होतं बरं का, आणि एखाद्या मुलांनी उत्तर सगळं बरोबर लिहिलं आहे, पॉईंट्स पण सगळे कव्हर झालेत, पण माझी अपेक्षा 10-12 ओळींची आहे आणि त्या मुलाचं उत्तर जर का 6-7 ओळींमध्ये झालं असेल तर मला वाटतं काहीतरी कमी लिहिलं बरं का, किंवा त्यांनी एक्सप्लेन नीट केलेलं नाही आहे, आणि मग मी मार्क त्याचा अर्धा कॉईन मी कापतो. मग असं होऊ नये. म्हणजे परीक्षकाची अपेक्षा आणि आपलं लिखाण हे कुठेतरी मॅच व्हावं यासाठी लक्षात ठेवा की एका ओळीवरती 6 to 7 words, 6 ते 7पेक्षा जास्त जास्त शब्द तुम्ही लिहू नका. कारण 6 ते 7 शब्द जर का तुम्ही बसवलेत तर मग परीक्षकाची जी अपेक्षा असेल ना की ह्या प्रश्नाचं उत्तर 10-12 ओळींमध्ये व्हावं, तर ते बरोबर होतं. आणि 6 ते 7 शब्दच एका ओळीवरती बसवायची लिहायची सवय तुम्ही लावलीत की त्याचा ॲडव्हान्टेज काय की दोन शब्दांमधली गॅप आहे ना ती पण व्यवस्थित राहते, आपलं अक्षर मोकळं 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 असं छान दिसतं. अंडरलाईन करताना पण तुम्हाला ते सोपं जातं. थोडक्यात एका ओळीमध्ये 6 ते 7पेक्षा जास्त शब्द हे तुम्ही लिहू नका. उत्तराची भाषा कोणती? पाठ्यपुस्तकातलं जसंच्या तसं बघून जसंच्या तसं पाठ करून लिहायचं का गाईडमधलं लिहायचं, गाईडमधलं पाठ करून लिहायचं का स्वतःची भाषा? मी तर अनुभवाने असं सांगेन की तुम्हाला जर का चांगले मार्क मिळवायचे असतील तर स्वतःच्या भाषेमध्ये उत्तर लिहायची सवय तुम्ही लावून घ्या. कुठलंही पाठ करून नको. नेहमी परीक्षकाला तुम्ही डायजेस्टमधलं, गाईडमधलं पाठ करून जर का लिहिलं तर ती प्रिंटेड लँग्वेज होते आणि प्रिंटेड लँग्वेज त्याला कळते. म्हणजे जसं मी म्हणतो की एखादं लहान मूल बोबडं बोलतं पण आपल्याला कळतं ना ते काय बोलतं ते. तसंच समजा तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिताना काही चूक झाली तरी ती परीक्षक समजून घेईल, पण तुम्ही पाठ करून लिहू नका, कारण पाठ करून आपण जे उत्तर लिहितो त्यातनं आपली पाठांतर शक्ती कळते, परंतु आपलं नॉलेज, ज्ञान त्यातनं कळत नाही. आणि ते जर कळावं परीक्षकाला असं वाटत असेल तर तुम्ही प्रत्येकाने स्वतःच्या भाषेमध्ये उत्तर लिहायची सगळ्याच विषयांना ही तुम्ही सवय करा. हां ठीक आहे, म्हणजे आता सायन्समध्ये असेल किंवा जॉग्रफीमध्ये असेल काहीतरी डेफिनेशन्स, व्याख्या असतील, त्या आपण ॲज it is पाठ करून लिहिणार, त्यात तर आपण बदल काही करू शकत नाही. पण असे काही ठराविक प्रश्न असतात किंवा रूल्स, प्रिन्सिपल्स, लॉज हे पण त्याच भाषेत लिहितो, पण ते सोडून बाकी सगळं हे स्वतःच्या भाषेमध्ये लिहिण्याची सवय लावा. म्हणजे भाषा स्वतःची आणि टेक्स्टबुकमधले सगळे महत्त्वाचे शब्द त्या उत्तराशी रिलेटेड आहेत ते जर का आपण लिहिले तर मार्क तुम्हाला चांगले मिळतील. काही मुलांना असं वाटतं की हिस्ट्री जॉग्रफी असेल, सायन्स 1-2 असेल, हे काही लँग्वेजेसचे पेपर नाहीत, मग त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं काही स्पेलिंग मिस्टेक्स झाल्या, काही ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स झाल्या तर मार्क कापतात का? हां, तुम्ही कोणत्याही हिस्ट्रीच्या टीचरला जर का विचारलं का माझ्या अशा मिस्टेक झाल्या तर तुम्ही मार्क कापाल का, ते नाहीच म्हणणार ते. पण साधा विचार करा की समजा मी हिस्ट्रीचा टीचर आहे, मी तुमचा पेपर चेक करतो आहे आणि तो पेपर चेक करताना मला कळतं की एखाद्या मुलाने पेपर लिहिताना त्या पानावरती, एका पानावरती म्हणजे किती स्पेलिंग मिस्टेक्स केल्यात, काही एक वाक्य धड लिहिता येत नाही. असा जेव्हा निगेटिव्ह विचार एक शिक्षक म्हणून त्या मुलाच्या उत्तरपत्रिकेबद्दल माझ्या मनामध्ये येतो ना, त्याला माझ्याकडनं त्या मुलाला त्या उत्तरामध्ये उत्तराचे जरी त्यांनी सर्व मुद्दे कव्हर केलेले असले तरी 2 पैकी 1.5 मार्क दिला तो. कारण मगाशीच मी तुम्हाला म्हणलं की अर्धा मार्क का कापला याचं एक्सप्लेनेशन त्या शिक्षकाला कुठेही द्यायचं नाही आहे.
ही त्याची डिस्क्रिशनरी पॉवर आहे. पण त्या पॉवरमध्ये उलट त्याने आपल्याला पूर्ण मार्क द्यावेत असं जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्या टाईपच्या चुका करू नका. जरी ते हिस्ट्री, जॉग्राफी, सायन्ससारखे पेपर असले तरी स्पेलिंग्स पाठ करून व्यवस्थित तुमच्या उत्तरामध्ये ते यायला पाहिजेत. कन्स्ट्रक्शन मिस्टेक्स नको. तो ऑप्शनल एक्स्ट्रा क्वेश्चन सॉल्व करायचे का? खरं तर काही गरज नाही आहे, पण मे बी असं होतं की मॅथमॅटिक्सलाच आम्ही सांगतो की क्वेश्चन नंबर 1मध्ये आणि 2मध्ये फार तर सगळं सोडवा तिथं जे विचारलं आहे. म्हणजे समजा एखाद्या प्रश्नामध्ये आउट ऑफ 6 सॉल्व एनी 5 असेल तर तुम्ही 6 सॉल्व करा. म्हणजे एक्स्ट्रा जर का सॉल्व केलं तर त्याचा ॲडव्हान्टेज असा की इनिशियल जे क्वेश्चन्स असतात ना त्याच्यामध्ये आपला उत्साह दांडगा असतो. पेपर लिहायला जेव्हा सुरुवात करतो सोपं असतं ते सोपं असतं तेव्हा आपल्याला वाटतं हां, त्या उत्साहाच्या भरामध्ये आपल्याकडनं बारीक बारीक सिली मिस्टेक ज्याला म्हणतो ना त्या व्हायची शक्यता असते. म्हणजे आहे सोपं, येतंय पण सगळं, पण सिली मिस्टेक्समुळं मार्क गेला असं होऊ नये म्हणून एखादं एक्स्ट्रा हे तिथं सोडवायला हरकत नाही. परंतु सरसकट सर्व विषयांच्या पेपरमध्ये सगळं आपण एक्स्ट्रा सॉल्व करत बसायचं असं करायची गरजही नाही. तर मुलांचा एक प्रश्न असतो की सगळे पेपर्स जे आहेत हे कोणत्या सिक्वेन्सनी सॉल्व करायचं? सोपं जर का सांगायचं असेल तर सर्व विषय म्हणजे सगळ्या लँग्वेजेस असतील, मॅथ्स, सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी, सगळे सगळे सब्जेक्ट्स असतील तर त्या सगळ्या विषयांना तुम्ही क्वेश्चन नंबर 1 2 3 4 5 6 म्हणजे सिक्वेन्सनी सिरियली सॉल्व करा. म्हणजे आधी क्वेश्चन नंबर 5 केला, मग 1 केला, मग 4 केला, असं भानगड तुम्ही करू नका. जे तुम्हाला किती वाटलं ना की मला क्वेश्चन नंबर 5 हा जास्त चांगला येतो आहे किंवा क्वेश्चन नंबर 1मध्ये माझ्या जरा गडबड होते आहे, असं काही जरी वाटलं तरी तुम्ही सिरियली सॉल्व करा. सिरियली सॉल्व केल्याचा एक ॲडव्हान्टेज असा असतो की एक्झामिनर जो पेपर चेक करताना त्यांना ते सोपं जातं. तुम्ही जर का आधी 5th केला, मग फर्स्ट केला, मग 6 केला वगैरे असं जर काही गडबड तुम्ही केलीत तर थोडक्यात परीक्षकाच्या मेंदूमधला कॉम्प्युटर हा त्या प्रश्नासाठी ऑन होऊन त्याला ते उत्तर आठवणं याला वेळ जातो. म्हणजे असतं ते फ्रॅक्शन ऑफ सेकंदाचंच काम, पण तरी त्यातनं आपण त्याला त्रास देतो त्या एक्झामिनरला. इथं एक्झामिनरची सायकॉलॉजी फार महत्त्वाची आहे. हेच जर का तुम्ही 1 2 3 4 5 करून जर का क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केला तर ते एक्झामिनरला कधीही सोपं पडतं, कारण क्वेश्चन नंबर 1 संपल्यानंतर त्यांच्या मेंदूमधला कॉम्प्युटर हा ॲटोमॅटिक क्वेश्चन नंबर 2कडे जातो, मग 3कडे जातो. पण जर का तुम्ही क्वेश्चन नंबर 1 नंतर 5कडे गेलात तर त्यांना पण उडी मारायला लागते आणि मग ते डिफिकल्ट जातं. इथं कुठंतरी त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल निगेटिव्ह भावना यायची शक्यता असते. सोपं लक्षात ठेवा की सगळ्या विषयांचे सगळे प्रश्न हे सिरियली सॉल्व करायचे, जम्पिंग करायचं नाही.
हे मी जे मुद्दे सांगितले हे सगळे मुद्दे हे पेपर लिहिण्याच्या टेक्निकच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आता विषयवाईज टेक्निक काय काय आहे ते परत आपण बघणार आहोतच, परंतु हे सांगितलेले जे जनरल मुद्दे आहेत हे सर्व विषयांसाठी एकत्रित होते, त्यामुळे तुम्ही हे मुद्दे तुम्ही नक्की फॉलो करा आणि ते फॉलो केल्यामुळे तुमच्या मार्कांमध्ये सगळ्याच विषयांच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडणार आहे.